शेतकरी मित्रांनो नमस्कार. सर्वप्रथम आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत. आणि आजचा व्हिडिओ देत असताना आपण कलिंगड पिकामध्ये कामकाज करताना आपल्याला बऱ्याचशा गोष्टी या ठिकाणी टेम्परेचरमध्ये नियोजनबद्ध कामकाज करणं फार गरजेचं असतं. आता सुरुवातीपासून कामकाज केल्यानंतर त्याला बेसल डोसपासून आपण शेड्यूल घेतलं ना?
हो, बेसल.
तुमचं नाव, गाव आणि मोबाईल नंबर सांगा एकदा.
गाव कातरणी, जनार्दन नामदेव कदम, तालुका येवला, जिल्हा नाशिक.
बरं, आता एक सांगा, मागच्या वर्षी पण प्लॉट बुकिंग केला होता, कसं काय झाला प्लॉट?
हो. प्लॉट चांगला भारी झाला, चांगला झाला तो.
बरं, आताही आपण प्लॉट बुकिंग केला, बेसल डोसपासून कामकाज केलं, बरोबर आहे.
हो. हो.
आता बेसल डोसपासून कामकाज केलं, त्याच्यानंतर तुम्हाला किती 3 शेड्यूल आले ना?
3 शेड्यूल आले. हो.
बरोबर आहे.
हो.
व्यवस्थित नियोजन आणि सगळं जर व्यवस्थित केलं तर बियाण्याची आपण लागवड करून घेतलेली, बरोबर ना?
हो, बियाण्याची लागवड मॅक्स लावली.
कोणती व्हरायटी लावली? मॅक्स.
हो.
ओके. मागच्या वर्षी कोणती होती?
मॅक्सच होती.
मॅक्स. शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, कलिंगड पिकामध्ये कामकाज करताना आपल्याला नियोजनबद्ध कामकाज आपण कसं करू शकतो. आता बेसल डोस तुम्हाला जमिनीवाईज दिलेला असतो. याच्या पूर्वीच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दिलेलं आहे कलिंगडामध्ये कामकाज करताना आपण कशा पद्धतीने बेसल डोस देतो. त्यानंतर आता इथून पुढे टेम्परेचरचं प्रमाण वाढत चाललेलं आहे, पाण्याचं प्रमाण बऱ्याच ठिकाणी कमी, परंतु अशा वेळेमध्ये आपल्याला नियोजनबद्ध कामकाज किंवा कमीत कमी दिवसामध्ये डेव्हलपमेंट चांगली कशी करता येईल. आता याच्यासाठीचे 2 ते 3 ड्रिपचे ॲप्लिकेशन, त्यानंतर आपल्याला फवारण्या. आता फवारण्या देत असताना तुम्हाला पहिली फवारणी त्या ठिकाणी दिलेली असते सर्वसाधारणपणे कराटे, बायोझाम आणि एंट्रोकॉल. त्याच्यामध्ये कराटे 200 मिली, बायोझाम 500 मिली आणि एंट्रोकॉल 500 ग्रॅम ही पहिली फवारणी आपण त्या ठिकाणी दिलेली असते. त्यानंतर दुसरी फवारणी देत असताना त्याच्यामध्ये तुम्हाला कोजन 500 ग्रॅम, मॅग्नेशियम सल्फेट 500 gram आणि त्याच्यामध्ये तुम्हाला साप 200 लिटर पाण्यासाठी तुम्हाला साप त्या ठिकाणी दिलेला असतं 200 लिटरला 500 ग्रॅम ही फवारणी आपण करून घ्यायची. <clears throat> त्याच्यानंतर तिसरी फवारणी देत असताना आपल्याला सर्वसाधारणपणे आपण त्या ठिकाणी बेनिव्याची एक फवारणी काढून घेतो. आपली आली होती ना? <clears throat> नाही आलेली अजून.
बेनिवाने झाली अजून. हो.
आता ही पुढची फवारणी आपली एक बेनिव्याची करून घ्यायची. आता एक बेनिव्याची फवारणी सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी करून घेणं गरजेची. बेनिव्याची फवारणी झाल्याच्या नंतर आपण त्या ठिकाणी चौथी फवारणी आपल्याला त्या ठिकाणी घ्यायची. चौथी फवारणी देत असताना आपल्याला प्रोक्लेम, लक्षात घ्या, प्रोक्लेम 50 ग्रॅम, आबासिन 100 मिली आणि एम्पायर प्लस 300 मिली ही 200 लिटर पाण्याची फवारणी आपल्याला त्या ठिकाणी करून घ्यायची. या 3 ते 4 फवारणी आपण या स्टेजला जर व्यवस्थित करून घेतल्या, आता याच्यानंतर आपण जी आपण फळमाशीचा नियोजन असेल किंवा <clears throat> जे आपण म्हणतो मधमाशी वाढल्यानंतर परागीकरण जे ठिकाणी वाढतं त्या ठिकाणी आपल्याला कलिंगडाची जी संख्या आहे ती सर्वसाधारणपणे एका वेलीसाठी 2 ते 3 फळं आपल्याला त्या ठिकाणी येणं गरजेचे आहे. आता याच्यासाठी मधमाशीचं प्रमाण पण वाढणं गरजेचं आहे. याच्यासाठी सुद्धा एक फवारणी त्या ठिकाणी सांगतो. त्याच्यामध्ये तुम्हाला सर्वसाधारणपणे ताक, लक्षात घ्या, आपण जे ताक म्हणतो ते ताक आपल्याला 200 लिटर पाण्यासाठी 2 लिटर, त्याच्यामध्ये गूळ 200 लिटरला 500 ग्रॅम आणि आपण त्याच्यामध्ये व्हायरस म्हणून आपण व्हायरससाठी एक औषध जी फवारणी करतो त्याच्यामध्ये तुमचं फायटोट्रॉन कंपनीचं झिलॉन असेल किंवा परफेक्ट असेल याचं योग्य प्रमाण घेऊन आपल्याला त्या ठिकाणी एक फवारणी करून घ्यायची. ही फवारणी केल्यानंतर आपल्याकडे मधमाशांचं प्रमाण त्या ठिकाणी वाढणार आहे, परागीकरण त्या ठिकाणी एक्सेस होणार आहे आणि त्याच्यानुसार आपण जर कामकाज केलं तर नक्कीच आपल्याला फळ सेटिंग चांगल्या पद्धतीची होईल. त्यानंतर फळ सेटिंगसाठी अजून एक फवारणी त्या ठिकाणी देतो. त्याच्यामध्ये आपण वाढीचं प्रमाण किंवा वेल वाढ आपण कशा पद्धतीने आहे त्याच्या नियोजनानुसार आपल्याला त्या ठिकाणी 0 52 34 200 लिटरला 500 ग्रॅम, लेक्सा 200 लिटरला 250 ते 500 ml आणि त्याच्यामध्ये रोको 250 ग्रॅम, बोरॉन 100 ग्रॅम ही एक फवारणी आपण जर करून घेतली तर सेटिंग अतिशय चांगल्या पद्धतीची त्या ठिकाणी होईल. आता सुरुवातीच्या आळवण्या त्या ठिकाणी आलेले, आळवण्या केल्याच्या नंतर आपण पुढच्या फवारण्या ज्या आपण घेतो किंवा जे ड्रिपचे ॲप्लिकेशन देतो त्याच्यामध्ये तुम्हाला 1 एकरसाठी सर्वसाधारणपणे magnesium sulphate 5 kilo, toner plus एकरी 5 लिटर आणि त्याच्यामध्ये तुम्हाला जे 12-61 दिलेलं असतं ते पण तुम्हाला एकरी 5 किलो पर्यंत त्या ठिकाणी घ्यायचं आहे. हा पहिला डोस देऊन घ्या. त्याच्यानंतर 5 ते 6 दिवसाच्या अंतराने दुसरा डोस आपल्याला त्या ठिकाणी द्यायचा आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला कॅल्शियम नायट्रेट एकरी 5 ते 6 किलो, 13-0-45 5 ते 6 किलो ही दुसरी आपण डोस देऊन घेतला, बरोबर ना?
हो हो, दिलं.
आता परत तिसरा डोस देत असताना आपल्याला त्या ठिकाणी रेमेडी आपल्याला 2 किलो घ्यायचे किंवा आपण त्या ठिकाणी ओमेक्स कंपनीचा अल्बर्ट सोल्युशन एकरी 2 किलो आपण त्या ठिकाणी घ्यायचे. हा डोस देत असताना आपल्याला अल्बर्ट सोल्युशन बरोबर चिलेटेड झिंक 200 लिटरला 500 ग्रॅम, एक चिलेटेड झिंक एकरी 500 ग्रॅम या प्रमाणात आपल्याला हे एक ॲप्लिकेशन आपल्याला एक्सेस देऊन घ्यायचे, जेणेकरून पानांना काळोखी चांगली राहील, त्याच्यावाली नायट्रोजन ओढण्याची क्षमता त्या ठिकाणी चांगली राहील. या पद्धतीचे ड्रिपचे ॲप्लिकेशन, याच पद्धतीचं कामकाज आपल्याला नियोजनबद्ध करायचे. आता याच प्लॉटमध्ये आपल्याला सर्वसाधारणपणे फळाची साईज आपल्याला 3 ते 4 किलोपर्यंत, कमीत कमी 3 ते 4 किलो आणि जास्तीत जास्त 5 ते 7 किलोपर्यंत कशी पोहोचवता येईल याच्याबद्दल आपण अजून एक व्हिडिओ तुम्हाला सर्वसाधारण फळ सेटिंग नंतर आपण तुमच्यासाठी देऊ. तर शेतकरी मित्रांनो काय करा, याच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला कोणी नवीन आला असेल तर सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, शेअर करायला विसरू नका. त्याच्यानंतर फळबागांमध्ये किंवा तुमच्या पालेभाज्यांमध्ये ज्यांना कोणाला प्लॉटांमध्ये अडचणी असतील, ज्यांना प्लॉट बुकिंग करायचे असतील त्यांच्यासाठी बुकिंग क्रमांक सांगून ठेवतो. 9834252214, 9168000503 आणि 504 या क्रमांकावरती संपर्क करा. आपले प्लॉट बुकिंग करून घेत चला. चांगलं चांगलं नियोजन येतं. ऑफिसला कॉल करतात, कॉल आल्यानंतर तुम्हाला बेसल डोसपासून ते शेवटपर्यंत चांगलं नियोजन करून चांगलं उत्पन्न त्या ठिकाणी मिळवून दिलं जातं. धन्यवाद.